नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आज आपण पुदिना सरबत बनवणार आहोत किंवा याला पुदिना लिंबू पाणी सुद्धा तुम्ही बनवू शकता. अगदी थंडगार तितकंच हेल्दी असणारा हा सरबत अगदी झटपट बनवू शकता. तसेच या सरबतचं प्रीमिक्स सुद्धा तुम्ही बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तसेच जेव्हा हवं तेव्हा तुम्ही अगदी इन्स्टंट दोनच मिनिटांमध्ये हा पुदिना सरबत बनवू शकता. एकदम चविष्ट आणि तितकाच हेल्दी बनला जातो. तसेच उन्हाळ्यामध्ये पुदिनाचं सरबत पिल्याने आपल्या शरीरातील उष्णता कमी होते आणि पचनक्रिया सुद्धा सुधारते. तसेच लिंबामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळं याचं सेवन केलेलं कधीही चांगलं. त्यामुळे नक्की तुम्ही आवर्जून उन्हाळ्यामध्ये हा पुदिना लिंबू सरबत घेऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पुदिना सरबत बनवण्यासाठी इथे मी एक बाउल पुदिन्याची पानं निवडून घेतलेली आहेत आणि पाण्याने त्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेला आहे. उन्हाळ्यामध्ये पुदिना खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता कमी होते, तसेच पचनक्रिया सुद्धा चांगल्या प्रकारे सुधारते. त्यामुळे आवर्जून पुदिना तसेच लिंबू सुद्धा आपल्या शरीरासाठी उन्हाळ्यामध्ये खूप फायदेशीर ठरतं, कारण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं. तर आज आपण पुदिना सरबत बनवतोय, त्यासाठी इथे एक लिंबू घेतलेला आहे. लिंबू हलकंसं थोडंसं चोळून घ्यायचं आहे, त्यामुळे लिंबू नरम पडतं, त्यामुळे सर्व रस यातून निघला जातो. जास्तही लिंबू चोळायचं नाही, नाहीतर त्याचा कडवटपणा सालीचा या रसामध्ये येतो. त्यानंतर हे लिंबू आपण कट करून घेतलेलं आहे आणि त्यातील अर्ध लिंबू मी सुरुवातीला या मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं पिळून घेतलेलं आहे. त्यानंतर दुसरं सुद्धा अर्ध लिंबू आपण त्याचा सुद्धा असा रस काढून घेणार आहोत. रस काढून झाल्यानंतर जे शिल्लक राहिलेले लिंबू आहे ते तुम्ही भात शिजवत असताना किंवा कुकरमध्ये दुसरं काही करत असाल तर कुकरच्या खाली पाण्यामध्ये तुम्ही ते टाकू शकता, त्यामुळे तुमचा कुकर काळा पडत नाही. तसेच तांब्या पितळेची भांडी घासण्यासाठी सुद्धा हे लिंबू तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर इथे मी सहा चमचे इतकी साखर घातलेली आहे. आज आपण दोन ग्लास इतका पुदिना सरबत बनवणार आहोत. त्यानंतर इथे मी एक बाउल पुदिन्याची स्वच्छ धुतलेली पानं सुद्धा घातलेली आहेत, तसेच चार आईस क्यूब घातलेले आहेत. आईस क्यूब घातल्यामुळे हा सरबत अजिबात काळा पडत नाही, अगदी तसाच त्याचा हिरवागार असा कलर राहतो. त्यानंतर अगदी चिमूटभर मी काळं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे एक छान अशी चव येते. तसेच यामध्ये आपण थंडगार असं पाणी सुद्धा घालायचं आहे. त्यानंतर हे मिक्सरला झाकण लावून चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मी याला मिक्सरमध्ये अगदी व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. आता एका गाळणीच्या साहाय्याने हे आपण गाळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता, गाळल्यानंतर सुद्धा याचा कलर अगदी हिरवागार असा राहिलेला आहे, कारण आपण यामध्ये आईस क्यूब किंवा बर्फाचे तुकडे घातलेले आहेत, त्यामुळे त्याचा कलर अजिबात बदलला नाही.
हे पुदिना सरबतसाठी लागणारं प्रीमिक्ससुद्धा तुम्ही बनवून ठेवू शकता आणि पाहुणे येतील तेव्हा ते वापरू शकता. तर इथे आपला मस्त असा एकदम थंडगार असा पुदिना सरबत बनवून तयार झालेला आहे. तुम्ही याला पुदिना लिंबू पाणी सुद्धा म्हणू शकता. आता आपण सर्व करूया ग्लासमध्ये. मस्त असा एकदम याला कलर आलेला आहे आणि त्याची चव सुद्धा अगदी छान आहे. सध्या उष्णता खूप वाढलेली आहे, अशा वेळेस तुम्ही हा थंडगार असा पुदिना सरबत घेऊ शकता. इथे आपला हा पुदिना सरबत तयार आहे. वरून आपण थोडेसे आईस क्यूब घालायचे आहेत, त्यामुळे अजूनच मस्त आणि एकदम थंडगार असा सरबत प्यावासा वाटेल. इथे आपला हा पुदिना लिंबू पाणी तसेच पुदिना सरबत आपला बनवून तयार झालेला आहे. वरून आपण थोडंसं इथं लिंबू सुद्धा इथे आपण स्लाइस त्याचा लावलेला आहे. पुदिन्याच्या आपण अनेक वेगवेगळ्या रेसिपी बनवू शकतो. त्याची चटणी सुद्धा अगदी मस्त लागते. तसेच पुदिन्याचे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे सरबत सुद्धा आपण बनवू शकतो. लवकरच मी त्याच्या दुसऱ्या सुद्धा रेसिपी तुम्हाला शेअर करेल. हे रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती न विसरता क्लिक सुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या अगदी झटपट होणाऱ्या छान अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका छान अशा थंडगार रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.